Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology.
जिल्ह्यातील 22 साखर कारखाने सुरू झाले असून त्यात 15 सहकारी व 7 खाजगी कारखान्यांचा समावेश आहे. सहकारी साखर कारखान्यांनी 27,75,543 टन तर खाजगी कारखान्यांनी 11,05,516 टनाचे गाळप केले आहे. तात्यासाहेब कोरे वारणा 3,76,500, छत्रपती शाहू कागल 3,06,405, जवाहर हपरी 3,05,000, दत्त शिरोळ 2,66,190, सरसेनापती संताजी घोरपडे बेलेवाडी 2,48,775, दालमिया आसुर्ले पोर्ले 2,48,490, ओलम ॲग्रो इंडिया राजगोळी खुर्द 2,14,792, दूधगंगा बिद्री 2,13,924, DY Patil Asalaj 2,07,230, Kumbhi Kasari Kuditre 1,55,480, Udaysingrao Gaikwad Bambawade 1,37,619, Sadashivrao Mandlik Kagal 1,36,520, Gurudatt sugars Takaliwadi 1,27,870, Daulat Kulkarni 1,26,890, Panchganga Renuka sugars 1,26,800, Chhatrapati Rajaram Kasba Bawda 1,19,450, Ecoken energy Mhalunge 1,16,725, Bhogavati Parite 1,08,260, Athani sugar Tambole 1,06,226, Sharad Narande 1,05,075, Ajara Gavase 84,200, reliable sugar Farale 42,638.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.